नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, 2 दिवस झाले आपला कांदा लागवड चालू आहे आणि कालपासून भरपूर प्रमाणामध्ये पाऊस देखील पडतोय. परंतु आपण अशा पद्धतीने ह्या वर्षी कांदा लागवड केली की किती जरी पाऊस पडला तरी आपल्याला त्याची अडचण येणार नाही किंवा आपला कांदा देखील सडणार नाही. तर आपण कशा पद्धतीने लागवड केली तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आपण सारा बेड पद्धतीने लागवड केली. आता 2 दिवस झाला ही लागवड केली, पलीकडल्या साईडला आणखी लागवड चालू आहे. जास्त प्रमाणात देखील हे रान चिबडतंय, म्हणजे जास्त पाणी लागून धरतंय. तरी पण कांदा आपण अशा नवीन पद्धतीने लागवड केली की ती म्हणजे बेड पद्धत. बेड पद्धतीमध्ये लागवड केल्यानंतर काय होतंय की जे पण आपलं पाणी जास्त प्रमाणामध्ये साचतंय त्या पाण्याचा निचरा हा 100% होतोय. आता आपण बघू शकता की एवढा पाऊस पडलेला आहे, पाणी साचलेलं आहे, तरी पण सरी जी बी आपली ज्या जागेवरती आपण कांदा लागवड केली त्या जागेवरती पूर्णपणे कोरडं पडलेलं आहे. तर अशाच नवीन नवीन पद्धतीने आपण लागवड केली पाहिजे की बाबा आता आपण सरी किंवा साऱ्या पद्धतीने जर लागवड केली असती तर पाणी साचलं असतं आणि पाणी साचल्यानंतर आपला कांदा हा पूर्णपणे खराब होऊ शकतोय की नासू शकतोय. आता हे रान जास्त प्रमाणामध्ये पाणी धरणारे रान आहेत, पाणी साचणारे रान आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने नवनवीन नियोजन केलं पाहिजे. आपण लागवड ही कशा पद्धतीने केली तर जे पण आपण बेड काढलेले ते बेड साधारणपणे 4 फुट बेड आहेत. 4 फूट बेड आपण जे ऊस वाढायची सरी असते त्या सरीच्या साह्याने आपण हे बेड वाढलेले आहेत. कारण की बेड यंत्राने आता पावसाचे दिवस चालू आहे, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला माती ही मिळत नाही, म्हणजे साठत नाही की जेणेकरून बेड हा मोठा होईल. त्यामुळे तुम्ही देखील अशा पद्धतीने नियोजन करू शकता की ऊस काढायची जी सरी असते तिला 4 फूट अंतर करायचं आणि त्याच्या साह्याने आपण हे बेड काढून घ्यायची. तर आता आपण बघू शकता की किती प्रमाणामध्ये पाणी साचलेलं देखील आहे आणि पाय देखील जास्त प्रमाणात फसतात. परंतु वरती लागवड केल्यामुळं कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. आता काय झालं की काही जागेवरती पाणी साचतंय, काय जागेवरती कोरडे रानं असतात, परंतु जर आपल्याला अशा रानावरती लागवड करायची तर अशी लागवड. आता आपली लागवड तुम्हाला सविस्तर सांगतो की 4 फूट सरी काढलेली आपण, त्याच्यावरती आपण ठिबक हातरले. ठिबक यासाठी हातरले की जे पण आपल्याला खतं ड्रेसिंगद्वारे द्यावं लागतात किंवा जर वेळ लागली पडलीच तर आपल्याला भिजवण्यासाठी देखील ही अशी पद्धत वापरावी लागते. त्यामुळे आपण ठिबक हातरले. ठिबक हे 20 20 20 mmचं ठिबक हातरले, कारण की अंतर जास्त प्रमाणात आहे आणि मोटर देखील जास्त आहे, कारण जेणेकरून लोड देखील तिला सहन व्हायला पाहिजे. तर तुम्ही देखील अशाच नवीन पद्धतीने लागवड करा. पावसाळी कांदा बऱ्याच जागेवरती लागवड करता येते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असला आपला तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा की जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील. तर नंतर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपले धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.